जिल्हा परिषद निवडणुकीचे महायुद्ध. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज प्रस्तुत प्रस्तुत
Maharashtra Vruttdarshan news प्रस्तुत जिल्हा परिषद निवडणुकीचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता आपण आलो सलगरे या गावामध्ये. एरंडोली जिल्हा परिषद गटातील हे सलगरे हे गाव आहे आणि या गावामध्ये नेमका विकास काय झाला, सलगरे हे विकासाचं पॅटर्न या ठिकाणी म्हटलं जाते, मात्र हे नेमकं पॅटर्न काय आहे ते आता आपण इथल्या असणाऱ्या नागरिकांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
अनिल कांबळे.
नेमकं इथं म्हटलं जातं की सलगरे विकासाचं पॅटर्न, नेमका हा पॅटर्न काय आहे आणि काय नेमका विकास झाला आहे?
इथं सलगरेमध्ये ज जेव्हापासून दोन हजार दोनला निव निवडणूक तानाजी पाटील हे ग्रामपंचायतीवर निवडून आले तेव्हापासून प्रथमतः पाण्याचा जो प्रश्न होता तो तेव्हापासून पाण्याचा प्रश्न कमी झालेला आहे, म्हणजे अडचण कमी झालेली आहे. आणि त्यानंतर भरपूर अशी गती त्यांनी लावली आणि ह्या दहा पंधरा वर्षाच्या काळात म्हणजे पंचवीस वर्ष सत्ता त्यांच्याकडे आहे तरी ते अजून मागे हटलेले नाहीत. त्यांनी गावचा एवढा भरभरून विकास केला की आजूबाजूच्या खेड्यांना सुद्धा असं वाटायला लागलं की आम्ही सलगर नगरीत जन्मलो असतो तर बरं झालं असतं. इथं इतका विकास कामं झालेत, दवाखाना झालेत, पाण्याचा तर प्रश्नच मिटलेला आहे. पाण्याच्या जवळजवळ सीमा म्हणजे आपल्या शेत शेतकरी बांधवासाठी माळ माळ भागात मळे भागात टाक्याचं निर्माण केले आहेत, पाण्याच्या विहिरीचं निर्माण पाण्याची विहिरी निर्माण केलेली आहेत. गावच्यासाठी पाणी कमी पडू नये म्हणून जवळजवळ तीन विहिरी आणि एक तर सव्वाशे बाय सव्वाशे फुटाची विहीर निर्माण केली. इतकं पाणी भरपूर आहे, अजून त्यातील पाणी उपसा केलेलं नाही, एवढं पाणी अजून बाकीच्या विहिरींना आहे. त्याचबरोबर गावातील रस्ते आणि अंगणवाड्या असू द्यात किंवा दवाखाना इतक्या मोठ्या प्रमाणात मोठा द प्राथमिक आरोग्य केंद्र सलगरे येथे निर्माण केलेलं आहे. तरी आज त्या त्याचं परवाच उद्घाटन केलं आणि अशा माणसाच्या पाठीमागं राहायला आम्हाला जरासुद्धा वाईट वाटत नाही, कारण या माणसानं एव एवढं स्वतःचं घरदार प्रपंचाकडे दुर्लक्ष करून ताईनी आणि त्यांनी मिळून एवढं सलगर गावासाठी प्रयत्न केलेत आणि एवढी विकासाची कामं केलेत की त्यांना आम्ही नाकारू शकत नाही. म्हणून आम्ही सलगर नगरीतून जिल्हा परिषद गटातून, एरंडोली जिल्हा परिषद गटातून आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहोत आणि ते व्यक्ती म्हणून फार चांगले आहेत, त्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. आम्ही त्यांना भरभ भरघोस मताने निवडून देऊ एवढी सदिच्छा व्यक्त करतो.
तुम्ही काय सांगाल नेमका हा म्हणजे तुमच्या शब्दात सलगरे विकासाचा पॅटर्न नेमकं काय आहे?
सलगरेमध्ये दवाखाने भरपूर झालेले आहेत, माणसांचे जनावरांचा दवाखाना झाला आहे. शैक्षणिक बाबतीत बी त्यांनी एक स्कूल काढून लहान मुलांच्यासाठी शाळेची लहान मुलांची व्यवस्था केली आहे. परत पाण्याची सोय केलेलीच आहे. आणि जिल्ह्यात असं एकमेव गाव आहे सलगरे हे की इतका विकास झाला की एवढा कुठल्याही ह्या भागात विकास झालेला दिसत नाही. सलगरे पॅटर्न हा इथले बघून दुसरीकडे चालू करायलेत, म्हणजे सलगरे हे गाव एकदम हाय ह्याच्यावर आहे आणि गावात भरपूर विकास झालेला आहे आणि कोणत्याही प्रकारच्या लोकांच्या समस्या राहिलेल्या नाहीत. त्यामुळे जिल्ह्यामध्ये एक नंबरचं गाव म्हणून ओळखलं जाते आणि इतका विकास झाला आहे की इतर गावाच्या तुलनाच्या मानानं म्हटलं तर सलगरमध्ये भरपूर विकास झाला आहे आणि अजून होणार आहे, त्याबद्दल काय दुमत नाही. आणि असं नेतृत्वाची गरज आहे आता सध्या.
तुम्ही काय सांगाल या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने इथं निधी दिला, गेली पंचवीस वर्ष झाले तानादादा या ठिकाणी प्रयत्न करतायत, या ठिकाणी माजी पालकमंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे या ठिकाणी स्वतः त्यांचं लक्ष गावाकडे आहे. नेमका तुमच्या नजरेनं हा सलगरे गावाचा जो काही विकासाचा पॅटर्न आहे काय आहे, कसा विकास झाला आहे?
विकासाचा पॅटर्न जर म्हणाल तर पाठीमागल्या पंचवीस वर्षांचा जर अभ्यास केला तर तळागाळातील लोकांच्यापासून सर्वांगीण विकास होत आलेला आहे, सर्व बाजूचा विकास होत आलेला आहे. आज निव्वळ रस्ते, घरकुल, विहिरी ह्यापुरता मर्यादित न राहता समाजाच्या प्रत्येक घटकाशी निगडीत असलेला जो विकास पाहिजे त्या प्रत्येक विकासावरती तानाजी पाटलांचं होल्ड आहे. आज सलगरेला यात्रेचं स्वरूप नव्हतं, आज जवळजवळ अकरा वर्ष झाली आम्ही त्यांनी मिळून आज यात्रेचं स्वरूप इतकं मोठं झालं आहे की आज मिरज पूर्व भागात म्हणण्यापेक्षा सांगली जिल्ह्यात फार मोठी यात्रा झाली. दुसरी गोष्ट पाण्याच्या बाबतीत म्हणाल तर आज पूर्णपणे परिपूर्ण गाव आहे पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत. कारण का म्हणाल तर आज तीन लाख लिटरच्या दोन टाक्या सलगरमध्ये उभ्या आहेत. शिवाय सव्वाशे बाय सव्वाशे फुटाची अद्ययावत स्वरूपाची विहीर तयार केलेली आहे. त्यामुळं गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा पुढील शंभर दोनशे वर्षापर्यंत शंभर टक्के सुटलेला आहे. ह्या विकासाबरोबर रस्ते विकास असू दे, ग्राम विकास, बाकीचे तुमच्या आज गावातल्या छोट्या मोठ्या समाजाविषयीचा विकास असू दे, ह्या कुठल्याही बाबतीत तानाजी पाटील कुठल्याही बाबतीत कुठेही पाठीमागं राहिलेले नाहीत. आज सलगरचाच म्हणण्यापेक्षा आसपासच्या खेड्यांचा त्यांनी जिथं जिथं आज याच्या अगोदर एकदा जयश्रीताई जिल्हा परिषदला निवडून आलेले आहेत, त्यांनी पाच वर्ष अगोदर काम केलेलं आहे, त्यांना अनुभव आहे. त्यामुळं मतदारसंघात फक्त सलगरच म्हणण्यापेक्षा सलगरबरोबर एरंडोली मतदारसंघात ती जी गावोगावी त्यांनी बऱ्यापैकी विकासाची कामं केलेली आहेत, रस्त्याचं काम केलेलं आहे, सार्वजनिक लोकांची कामं केलेली आहेत. त्यामुळं आम्ही आज एरंडोली गणातून त्यांना परत एकदा उमेदवारी दिलेली आहे. शिवाय बेळंकी गणातून कोरेताईंना उमेदवारी दिलेली आहे. आज भाऊंच्या पूर्ण मार्गदर्शनाखाली कुठल्याही दबावावरती न राहता संपूर्णपणे अखंड गाव त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि आम्ही कायमस्वरूपी आतापर्यंत तर पंचवीस वर्ष होतोच होतो, पण इथून पुढची देखील जोपर्यंत आम्ही राजकारणात आहे तोपर्यंत आम्ही फक्त आणि फक्त तानाजी पाठीशी राहून त्यांच्या बरोबरीनं काम करायचा प्रयत्न करू.
अ, तुम्ही काय सांगाल या ठिकाणी अ, सलगरचा हा विकासाचा पॅटर्न म्हणले जाते, नेमका पॅटर्न काय आहे आणि काय काय विकास झाला असं वाटते तुम्हाला?
तानाजी आपण या सलगर गावामध्ये विकास केला किंवा जयश्रीताईंनी विकास केला, या संदर्भात जे आज आपण आमदार कार्यसम्राट आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या यांनी तर आमच्या मिर मिरज पूर्व भागामध्ये विकास कामाचा डोंगरच उभा केला आहे आणि सर्व भागाचा कायापालट तर केला आहेच आणि करोडो कोटींनी आमच्या गावाला किंवा एरंडोली मतदारसंघाला त्यांनी निधी उपल उपलब्ध करून दिलेत. आणि ह्या निधीच्या प्रयत्नातून सलगर गावचे सरपंच आदर्श आणि विद्यमान आणि नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व असणारे माननीय युवा नेते तानाजी आप्पा पाटील आणि त्या पाठीमागे त्यांच्या सौभाग्यवती पत्नी आज सलगर गावच्या आदर्श आणि लोकनियुक्त सरपंच मॅडम सौ जयश्रीताई पाटील या आज मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती पंचवार्षिक निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये आणि ललिता कोरेताई ह्या दोन्ही उमेदवारांनी आज या रिंगणात उतरलेले आहे. आज सलगरगावचा विकास बघण्याच्या दृष्टिकोनातून आज वाड्या वस्तीवर सुद्धा ठिकठिकाणी रस्ते नव्हते, ते डांबरीकरण करून घेतले. आज या लाईटची ब लाईट बत्तीची सोय, बामणी कोपऱ्याला गेलं तर लाईट म्हणजे जायला महिलांना पण भीती वाटत होती, त्या तिथे लाईटची सोय केली. शासनाचा आदेश होता की घरोघरी झेंडावंदन करून आनंद साजरा करा आणि हा सलगर गावामध्ये सुद्धा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि तानाजी पाटील यांच्या सहकार्यातून आम्ही घरोघरी आनंद तर उत्सव साजरा केलाच, पण ग्रामपंचायतमध्ये पंच्याहत्तर वर्ष वयोगटातील जोडपी आणि ज्येष्ठ नागरिक यांना एकत्र घेऊन त्यांचा मान सन्मान करून त्यांना फुल पोशाख करून त्यांचे पंच्याहत्तरावी वर्ष पंच्याहत्तर किलोचा केक कापून त्यांनी साजरा केला. आज विठ्ठलदाजी पाटलांच्या नंतर विठ्ठलदाजी पाटलांनी हे समोरचं सिद्धेश्वर मंगल कार्यालय उभा केलं होतं. त्या मंगल कार्यालय कार्यालयामध्ये कुठलाही सामूहिक सामू सामूहिक कार्यक्रम किंवा लग्न होत नव्हती, ती तानाजी आप्पांनी पस्तीस सामूहिक जोडप्यांचा न वरवधूंचं म्हणजे लग्न करून त्यांना फुल पोशाख करून त्यांच्या नावावर वीस ते पंचवीस हजार रुपये खात्यावर ठेवून त्यांनी हा सामूहिक विवाह मंगल कार्यालय चालू केलं आणि त्या वेळेपासून सा लग्न पण होऊ लागले आणि सामूहिक कार्यक्रमसुद्धा होऊ लागले.
तुम्ही काय सांगाल, नेमका इथला विकास काय झालेला आहे आणि एक महिला म्हणून तुम्ही या ठिकाणी ह्या सर्व विकासाच्या बाबतीत काय सांगाल?
नमस्कार, माझे नाव सुनंदा चौगुले. समाज समाजाची सेवा हीच ईश्वर सेवा या पद्धतीनं सतत अविरतपणे प्रयत्न करणारे, आपल्या सलगर गावामध्ये रात्रंदिवस कष्ट करणारे हे फक्त आपले कर्तृत्व नेतृत्व व्यक्ती म्हणजेच आपले तानाजी आप्पा व जयश्रीताई आहेत. समाज समाजातील प्रत्येक स्त्री घरातून बाहेर यावं आणि स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी त्यांनी आपल्याला आठ मार्च महिला दिनासाठी कार्यक्रम घेतात. त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला फक्त घर, चूल आणि मूल एवढंच माहिती होतं, पण आपण घरातून बाहेर कधीच पडलो नाही. फक्त जयश्रीताईंमुळं आपण प्रत्येक म्हणजे आता घरातून बाहेर पडतोय आणि आपणच्या याच्यामुळं आपणमुळं आपण अभिमानाने फिरू शकतोय आपल्या गावामध्ये. आठ मार्च महिला कार्यक्रमामुळे ताईंमुळं आपण येऊ शकतोय. ताई ते कार्यक्रम घेतात, प्रत्येक स्त्री घरातून बाहेर यावं.
मला एक सांगा, कुठेतरी महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे, अशा वेळेला जयश्री ताईंनी या ठिकाणी मुलींसाठी या ठिकाणी कराटे क्लासेस सुरू केले, त्याबद्दल काय सांगा?
प्रत्येक स्त्री हा सुरक्षित राहण्यासाठी हे राबवतातच. परत आणखीन सलगर गावच्या मुलींसाठी प्रत्येक मुलीचं लग्न झालं की ती मा सासरी गेल्यानंतर परत माहेर येतात, तेव्हा महिलांचा म्हणजे ओटी भरण्याचा कार्यक्रम तोही आपल्या म्हणजे माहेरची साडी म्हणून ते पण कार्यक्रम राबवलेत ताईंनी. तसेच आपली मुलं सुरक्षितता म्हणजे आपल्या स्वतःच्या पायावरती सुरक्षितता राहण्यासाठी सध्या कराटेचं प्रशिक्षण चालू केलेत. त्या कराटेच्या प्रशिक्षणामध्ये म्हणजे शाळेला जाताना बिनधास्तपणे जावं यावं, ते स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी कराटेचं प्रशिक्षण चालू केलेत. आणखीन प्रत्येक सलगरमधल्या प्रत्येक स्त्रीसाठी, प्रत्येक महिलांसाठी अनेक प्रशिक्षण राबवलेत. म्हणजे आपल्याला फक्त एवढंच माहिती होतं की शिवण क्लास एवढंच माहिती होतं, पण त्याच्याही पुढे जाऊन त्यांनी शिक अनेक डिझाईन, फॅशन डिझाईनचं, मोत्यांचे अनेक दागिने तयार करण्यासाठी, परत कुक्कुटपालन, पशुपालन ह्याचंही त्यांनी नियोजन केलं. म्हणजे प्रत्येक वर्षी काही ना काही वेगवेगळं करून महिलांना बाहेर येण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांनी अविरत प्रयत्न करतात. ते त्यांच्यासाठी प्रयत्न करतात, त्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभं आहे आणि त्यांना आम्ही खंबीरपणे निवडून देऊ अशी मी शपथ घेते.
सलगर विकासाचा पॅटर्न नेमका काय आहे?
सलगर विकासाचा पॅटर्न म्हणजे आपण ज्या वेळेला दोन हजार दोनचा अगोदरचा जो कालावधी होता त्यावेळेला सत्ता ही दुसऱ्याकडे होती, पण दोन हजार दोनला ज्या वेळेला लोकांनी तानाजी आप्पांना निवडून दिलं त्यावेळेला त्यापासूनच आपल्या गावाला विकासाची सुरुवात झाली. जसं आपल्या घराला अन्न वस्त्र निवारा लागतो तसंच आप्पांनी ह्या गावाला अन्न वस्त्र निवाऱ्यासाठी म्हणजे काय करतो आपण, जगण्याचे जे काय हे आहे आपणाला लागणारे जे साहित्य आहे तसं जगतो. जे पहिला प्रश्न होता की सलगरला सर्वात जास्त पाण्याची कमतरता होती, ते पाण्याची सोय केली. त्याचबरोबर सलगरमध्ये दवाखान्याची व्यवस्था नव्हती, दवाखान्याची व्यवस्था केली. त्याचबरोबर सलगरमध्ये लहान मुलांना शिक्षणाची जी इंग्लिश मिडियम स्कूल म्हणतो तिची सोय होती, ती सोय केली. आपण सलगरमध्ये सर्वांगीण विकास करत असताना प्रत्येक गावामध्ये रस्ते असतील, पाणी असतील, देवाची सोय असेल, ह्या सर्व गोष्टी आपण केलेल्या आहेत. फक्त हे आप्पा हे आपलं गाव न समजता त्यांनी न समजता ते आपले कुटुंब आहे अशा दृष्टिकोनातून आप्पांनी गावाचा सर्वांगीण विकास केलेला आहे. त्यामुळे आप्पांच्या पाठीशी आपण सर्वजणपणे खंबीरपणे उभा राहून आप्पांना म्हणजे जयश्री तानाजीराव पाटील व आपल्या सलगरे पंचायत समितीच्या ललिताताई कोरे मॅडम यांना सर्वात कमळ या बटनावरती मतदान करून सर्वात जास्त मतांनी निवडून आणायचं आहे.
मला एक सांगा, <clears throat> नेमकं काय दिसण्यासारख्या किंवा अशा मोठ्या कोणत्या योजना किंवा काय डेव्हलपमेंट इथे झालेली दिसते तुम्हाला?
आपण सलगरमध्ये योजना दिसण्यासारख्या म्हणजे आरोग्य यंत्रणा असेल, सर्वात मोठा दवाखाना त्यांनी केला, त्याचबरोबर वैद्यकीय दवा पशुवैद्यकीय दवाखाना केला, त्याचबरोबर पाण्याची सोय केली. तसंच त्याचबरोबर जे ग्राम मंदिर आहे सिद्धेश्वर मंदिर त्याची पुनर्बांधणीसाठी किंवा त्यांचं मंदिर मोठं करण्यासाठी जवळजवळ अकरा कोटीचा निधी आणलेला आहे. म्हणजे पूर्ण गावाचा ध्यास म्हणजे गावाचा विकास हाच आप्पांचा ध्यास आहे. त्यामुळं आप्पांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर ज्यावेळेला दोन हजार एकोणीसमध्ये कोविडसारखा एक महाभयंकर रोग आला होता त्यावेळेला एखादा आपल्या घरातील व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला शिवत नव्हता किंवा बोलत नव्हता. त्यावेळेला आप्पांनी गावामध्ये पहिलं कोविड सेंटर सुरू केलं की ज्या लोकांना बाहेरच्या लोकांना त्या ठिकाणी येऊन राहता यावं, त्यांची सोय व्हावी, त्याचबरोबर वेगवेगळे इंजेक्शन रेमडेसिवीर रेमडेसिवीरसारखं एखादं इंजेक्शन आपल्याला मिळत नव्हतं, ते आपण या या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून ते उपलब्ध केले व त्यांना द्यायचंही केलं. त्यावेळेला ऑक्सिजनची तर एवढी कमतरता होती की मोठमोठ्या दवाखान्यामध्ये ऑक्सिजन मिळत नव्हतं, त्याची सुद्धा सोय आपण या कोविड सेंटरमध्ये केली होती. त्याचा सुद्धा या सलगर गावाला फार मोठा फायदा झाला.
मला एक सांगा, पाण्याच्या बाबतीत काय नेमकं इथं?
ज्या वेळेला दोन हजार दोनला आमची सत्ता बदलली त्यावेळेला पाण्याचा एवढा प्रश्न मोठा होता की आमच्या माता भगिनी सकाळी चार वाजता उठून ज्या ठिकाणी बोरवेल्स आहेत, हापसा आहेत या ठिकाणी पाणी आणायला जात होत्या, तरीही पाण्याची भरपूर कमतरता होती. त्यावेळेला आपण दोन हजार सात साली एक निर्णय घेतला, जल जल स्वराज योजना त्यावेळेला निर्माण केलेली होती महाराष्ट्रामध्ये. त्या शा मग त्यासाठी आपण खूप प्रयत्न केले, ती योजना निर्माण केली. त्यावेळेला चाळीस बाय चाळीसची विहीर तयार तयार केली व गावाला एक आड एक आड पाणी द्यायचं त्यांनी मानस ठेवला होता. पण कालांतराने एक दोन चार वर्षानंतर आप्पाने ती स्कीम परत एखादी नवीन विहीर मंजूर करून ती विहीर निर्माण केली व गावाला कंटिन्यू पाणी देण्याचा प्रयत्न केला. पण कालांतराने दोन हजार बावीस वेळेला आमची निवडणूक झाली, त्यावेळेला आणि परत प्रश्न पाण्याचा ऐरणीवरती आला. पाणी गावाला कमी पडू लागलं, भरपूर लोकसंख्या वाढलेली आहे, भरपूर उद्योगधंदे आलेले आहेत, त्यामुळे पाणी कमी पडत असताना परत आपण एक मोठा धाडसी निर्णय घेतला की सलगरमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी विहीर तयार करण्याची होती, एकशे पंचवीस बाय एकशे पंचवीसची होती. आज जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी विहीर म्हणून गणली जाते. त्यावेळेपासून महाराष्ट्र आपल्या सलगरमध्ये सर्वात भागामध्ये पूर्णपणे दिवस बाय दिवस एकही दिवस न जाता पाणी येत.
नेमकं तानाजीदादांचं की जयश्रीताईंचं हे महिला महिलांच्या बाबतीत नेमकं कार्य काय आहे?
हा, आप्पांचं असेल किंवा ताईंचं काम असेल, आप्पा किंवा ताईने जे काही ताईंनी काम केलेलं आहे की महिला प्रशिक्षण देणे, महिलांना रोजगार कशी निर्मिती करून देणे, महिलांना आपले संरक्षण कसं करता येईल, मुलींना आपलं कसं संरक्षण करता येईल त्यासाठी कराटे चालू केलेले आहेत. परत त्याचबरोबर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून कर्ज निर्मिती करून वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी त्यांना उद्योगाला हातभार लावण्याचं काम केलेलं आहे. परत त्याच वेळेला महिला दिन असेल किंवा अशा गोष्टी असतील त्यावेळेला ताई स्वतः तिथं एकत्रित येऊन सगळ्या महिलांना एकत्रित करून त्यांना मार्गदर्शन करतात की आपण कसे उद्योगधंदे केले पाहिजे, आपण कसं सक्षम झालं पाहिजे, बोलून सुद्धा त्यांना त्याने आर्थिक मदत केलेली आहे. त्याचबरोबर त्यांना उद्योगधंद्याला चालना दिलेली आहे त्यांनी.
मावशी, काय सांगाल, इथं विकास काय, नेमका काय विकास झाला आहे?
माझे नाव सुलभा संभाजी निकम. मी या गावची मुलगीच आहे. जयश्रीताईंनी गावाचा खूप प्रमाणात विकास केलेला आहे. पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे तानाजी आप्पांनी. परत आठ मार्चला महिला दिन असतो, त्याच्या अगोदर फेब्रुवारी महिन्यात दहा दहा दिवसाचं प्रशिक्षण घेतात. प्रत्येक ठिकाणच्या योजना आणून राबवतात. वेगवेगळे ज्वेलरी, मोत्याचे दागिने, फॅशन डिझाईन कोर्स, आरी वर्क भरपूर अशी त्यांनी कामं करून घेतली. आणि जे जे ह्या कार्यालयाचं भूमिपूजन झाल्यापासून ह्याच्याकडे कोणी बघितलं नव्हतं, ते त्यांनी पस्तीस जणांचं सामुदायिक विवाह सोहळा साजरा केला. तेव्हापासून या कार्यालयामध्ये भरपूर आता लग्न वगैरे सगळे कार्यक्रम होतात.
एरंडोली जिल्हा परिषद गटातील असणाऱ्या सलगरे या गावामध्ये आणि सलगरे गावामध्ये नेमका सलगरे विकासाचा पॅटर्न काय होता हे लोकांच्या आपण तोंडातून आपण जाणून घेतलेला आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan News, सलगरे.